नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला आज काहीतरी नवीन माहिती भेटणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर सत्यनारायणची पूजा ही सर्वांनाच माहिती असेल. गृहप्रवेश असो, लग्नकार्य असो किंवा नवीन व्यवसायाची सुरुवात असो, तिथं सत्यनारायणची पूजा घातलीच जाते. ही खूप हिंदू धर्मात शुभ मानली जाते आणि त्याचे फायदेही अनेक आहेत. तेच फायदे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत. अगर तुमच्या घरात अडचणी असतील आर्थिक, त्या अडचणी दूर होतात सत्यनारायणची पूजा केल्याने. वर्षातून 3 वेळा तरी आपण घरच्या घरी सत्यनारायणची पूजा केली तर आर्थिक स्थैर्यता लाभते, आर्थिक अडचणीतून सुटका होते आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी येते तुमच्या घरात. काही तुमची अडलेली कामं असतील ती पूर्ण होण्यास मदत होते. काय बाहेरील बाधा असेल ती सुद्धा दूर होते. अशा अनेक प्रकारच्या अडचणी असतात आयुष्यात. लग्नकार्य कोणाचं जमत नसेल तेही दूर होतात. परत तुमचा पितृदोष असेल तोही दूर होण्यात खूप मदत होते. त्यामुळे वर्षातून 3 वेळा सत्यनारायणची पूजा हे आपण घरच्या घरी करू शकतो. त्याची मांडणीही खूप सोपी आहे. हे तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल सत्यनारायणची मांडणी. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची महत्त्व सांगणार आहे सत्यनारायण पूजेचे आणि फायदे. हिंदू धर्मामध्ये सत्यनारायण पूजेला असाधारण असं महत्त्व आहे. हे खूप शुभ मानलं जातं कार्य. तुमचं लग्नकार्य असो, नवीन व्यवसाय सुरू करायचा असो किंवा गृहप्रवेश असो, या तिन्ही कार्यात किंवा एखाद्या विशिष्ट इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा सत्यनारायणची पूजा केली जाते. याचे अनेक असे फायदे आहेत. तुमच्या घरातली सगळी निगेटिव्हिटी दूर होऊन जाते. काय भूतबाधा काही असेल, पितृदोष असेल, पितरांचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद भेटतो या सत्यनारायणच्या पूजेमुळं. खूप फायदे आहेत. तर वर्षातून 3 वेळा तरी सत्यनारायणची पूजा केली पाहिजे. जे आपण मोठी भटजी घालून पूजा करतो तशा प्रकारची पूजा मी तुम्हाला नाही सांगत आहे. ते स्वामी सेवक आहेत त्यांना माहिती आहे घरच्या घरी कशी सत्यनारायणची पूजा करायची. त्याला काय जास्त साहित्य लागत नाही. एक चौरंग लागेल, एक लाल कापड लागेल, त्याच्यावर तुमचा खाली गव्हाचं जे असतं, गहू असेल तुमच्याकडं, गहू असा आथरायचा त्या याच्यावर कपड्यावर, त्याच्यावर कलश ठेवायचा पाण्याने भरलेला आणि 5 नागिनीची पानं एक सुपारी टाकायची, त्यात 1 रुपया टाकायचा कलशात आणि त्याच्यावर तामण ठेवायचं. त्या तामणामध्ये तांदूळ भरायचं आणि एक बाळकृष्णाची मूर्ती असेल तुमच्या घरात ती ठेवायची त्याच्यावर आणि 3 पानं समोर मांडायची. एक तुमचं कुलदैवत, एक गणपती आणि एक वास्तुदेवता, अशा 3 सुपाऱ्या असतात. त्या 3 सुपाऱ्याची मांडणी करायची आणि पूजेचं पुस्तक वाचायचं. ते अशी सोप्या पद्धतीने तुमची सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी होते. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळजवळ फायदे सगळे सांगितलेले आहेत. मला वाटतं आता सगळ्यांना कळालं असेल Satyanarayan Puja ही वास्तूमध्ये का घालतात आणि शुभ कार्यात का करतात सत्यनारायणाची पूजा. त्याचे असे भरपूर असे फायदे आहेत सांगण्यासारखा. हा व्हिडिओ खूप मोठा होईल. थोडक्यात मी बहुतेक फायदे जे सांगितले आहेत महत्त्वाचे, आर्थिक स्थैर्यता लाभण्यासाठी सत्यनारायणाची पूजा ही मला वाटतं करावीच सर्वांनी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. श्री स्वामी समर्थ.